श्री माणकेश्वर वाचनालयाच्या नूतन वास्तूचे व न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे स्मारकाचे उद्घाटन समारंभ.
श्री माणकेश्वर वाचनालय नूतन वास्तू आणि न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे अर्धाकृती पुतळा उद्घाटन समारंभ गुढीपाडव्याच्या शिवमुहूर्तावर रविवार दिनांक 30 मार्च, रविवार दिनांक 30 मार्च रोजी आयोजित केलेला असून गेल्या 15 वर्षापासून ज्या या वास्तूचं काम चालू होतं, हे वाचण्याचं काम पूर्णत्वास गेल्याने आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे. या वास्तूचं काम पूर्ण करीत असताना जवळपास 1 कोटी 30 लाख रुपयाचा खर्च आत्तापर्यंत झालेला आहे. आणि हे सर्व काम पूर्ण करीत असताना RR foundation Calcutta यांनी जवळपास 23 लाख रुपयाचा निधी आम्हाला दिला. त्याचप्रमाणे बंद असलेलं काम चालू करण्यासाठी तालुक्याचे लोकप्रिय आमदार दिलीपराव काका बनकर यांनी आम्हाला 30 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आणि दिलीपराव काका बनकरच्या निधीतून हे काम पूर्णत्वास गेलेलं आहे. आणि पूर्ण झालेल्या या वास्तूचं भूमिपूजन झाल्यानंतर उद्घाटन समारंभ होत असताना तालुक्याचे लोकप्रिय आमदार दिलीपराव काका बनकर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होणार असून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय भगरे सर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे सहकारातील एक मोठं नाव माननीय रमेशचंद्र घुगे, जे सहकार महर्षी घुगे गुरुजी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन आहे, ते अध्यक्षस्थान भूषविणार आहे. आणि अशा या त्याचप्रमाणे निफाड शहरातील अनेक मान्यवर देखील प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहे. तरी या भव्य दिव्य होणाऱ्या उद्घाटन समारंभासाठी निफाड शहरातील सर्व मान्यवर जनतेने आणि सर्व लोकांनी उपस्थित राहावं असे आवाहन मी या प्रसंगी करतो. आणि हे बांधकाम पूर्ण होत असताना आमच्या वाचनाचे जे काही सर्व संचालक होते, त्या सर्व संचालकाचं मोठं योगदान या बांधकाम करीत असताना आम्हाला सर्वांना मिळालेलं आहे. मोठमोठ्या देणगीदारांनी आम्हाला मदत देखील केलेली आहे. त्या सर्वांच्या मदतीतून ही वास्तू पूर्ण होताना आम्हाला निश्चित आनंद होत आहे. आणि म्हणून एक मराठी एक चांगला सण गुढीपाडवा, या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. आणि पुन्हा एकदा या निफाड शहरातील जनतेला आवाहन करतो की आपण या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित राहावे अशी संचालकांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.